नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे भीमा कृषी प्रदर्शन आलेलं आहे. तेरा तारखेपासून हे कृषी प्रदर्शन आहे आणि आज तेरा तारीख आहे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा अशा पद्धतीने हे कृषी प्रदर्शन असणार आहे. त्याचबरोबर पाच फुटी सरड्याची खूप चर्चा झाली होती आणि ती चर्चा त्यासाठी आपण आता बघूया नेमकं आहे का खरंच आणि कसा आहे तो. बऱ्याच गोष्टी बघायच्यात आपल्याला. बघू शकता बॅक साईडला इथं कराओके स्पर्धा सुद्धा झाल्या. आता कराओके गाण्याच्या स्पर्धा, बऱ्याच काय काय भाजीपाला वगैरे इथं ठेवलेला आहे.
त्याचं नाव बंडे आहे. त्याचं म्हणजे आम्ही काय विकाय नाही आणलेलं, ते प्रदर्शनासाठी आणलं आहे. म्हणजे आपला गोट म्हणजे गोट गुडे पन्हाळा, तो आता दीड वर्षाचा आहे.
कुठून आला आपण? काय वैशिष्ट्य आहे याचं?
हे बिट्टल जातीचं आहे आणि अजून तिचं म्हणजे वजन वाढतंय, अजून उंची तिची वाढते, अजून एक म्हणजे साडेचार पाच फुटाच्या उंचीचे लेवल होते तिची.
बर
हां, मग ते बिट्टल जातीचं आहे आपलं, म्हणजे गोट फार्मच आहे आणि आपल्याकडे शेळ्या पण आहेत ह्याच्यातल्या उपलब्ध, आणि दुसरी पण म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान म्हणजे आहेत अजून भरपूर आहेत.
बर होतंय.
हा आकार मोठा होतो, ह्याच्यापेक्षा वाढतो.
काय किंमत असते याची?
हे आत्ता जरी ऐंशी किलोच आहे आत्ता सध्या, दीड वर्षाचा आहे ह्यो. आणि मग ते अजून वजन याचं भरपूर वाढणार, ते कमीत कमी एक लाखाच्या पुढंच जाते ते. काही
बर. ही केसाळ कोंबडी बघा. सरडा बघण्यासाठी फुल गर्दी झालेली आहे सरडा बघायला आणि ब्लॉगर साहेब पण आलेले आहेत. krishnaraaj mahadik माहिती घ्यायला लागलेले आहेत सरड्याविषयी. ब्लॉगिंग चालू आहे, बघू शकता कॅमेरामन ब्लॉगर. तर मागच्या बाजूला बघू शकता तो सरडा आहे आणि इकडं आहेत घोडे वगैरे सगळं. आणि आता खूप गर्दी झाली आहे, खरं तर पहिलाच दिवस आहे तरी सुद्धा फार गर्दी झाली आहे. हे शोपीस घोडा असं नाव दिलेलं आहे त्याला आणि हा छोट्याच आकाराचा असतो असं सांगण्यात आलेलं आहे. चौदा महिन्याचा घोडा आहे, राज नाव आहे आणि बघू शकता पर्सनॅलिटी याची खूपच मस्त, एकदम प्रेमानं पाळलेला आहे.
होय.
काय हे काय मानच वळवले की एक टनाचा रेडा बघा, हा रेडा अशा पद्धतीनं उभारलेला आहे या ठिकाणी. रेड्याबरोबर रेड्याचे मालक सुद्धा आहेत.
हा रेडा पाच वर्षाचा आहे, गवाट आहे पंढरपुरी. आणि मी जे सांगेल ते ऐकतोय. बस म्हणला बसतोय, उठ म्हणला उठतोय. आणि पाच वर्षाचा आहे, एक टनाचा ना एक टनाचा रेडा आहे. आता गेल्या प्रदर्शनाला दोन लाखाला मागितला आहे, पण दिलेला नाही. हा खुपी रे.
ए बी एस ब्रीड आहे हा, प्युअर बेंगलोर पॅच आहे. अडीच वर्षाचा आहे, दोन वर्ष सात महिने. वैशिष्ट्य याची व- लांबी आठ फूट आहे, उंची साडेपाच फूट आहे. चिमगाव मुरगुड.
मुरगुड.
हां,
आणि काय किंमत असते याची?
याची आता सहा लाखाला मागणी झालेली आहे. खुराक शेंगदाणा पेंड प्युअर. याला डेली खर्च पाचशे रुपये आहे की. याची आहे ना, याची आई आहे ना एकोणीस लिटर दुधाचे ॲव्हरेज एका टायमाला, एक हजार रुपये येतो.
हरियाणाचा कान्हा एक टनाचा अठ्ठावीस महिन्याचा सुलतान रेडा आलेला आहे. बघू शकता एक टनाचा आहे. तर असा नाराज वाटतो आता, कंटाळला असेल दिवसभरात ऊन उभारून उन्हात बिनात जरा. बघू शकता हा हरियाणाचा एक टनाचा अठ्ठावीस महिन्याचा सुलतान रेडा मुरा जातीचा आहे, हरियाणाचा आहे. हे घ्या माईक. अशा पद्धतीनं गाय बैल रेडे इथं आहेत. हे पण जरा रंप्याच्या रंप्या दिसतोय, ह्यो पण चांगला गरगरीत आहे बघा. आई म्हणायची मला रेडा आहेस काय, रेड्यासारखा का लोळतोयस, आज रेडा बघायला मिळाला तुम्हाला. अकरा स्पर्धांमध्ये पहिला नंबर आलेला आहे या युवराज रेड्याचा. दोन वेळा चॅम्पियन, दोन वेळा बेस्ट ऑफ the show असा आहे युवराज रेडा. मुरा जातीचा आहे, साडेचार वर्षाचा हा रेडा आहे. अशा पद्धतीनं भीमा कृषी प्रदर्शनमध्ये हे रेडे वगैरे बघायला मिळतील तुम्हाला. बघायचे असतील तर या आणि या रेड्यांचा प्रदर्शनाचा आस्वाद घ्या. बघू शकता भरपूर रेडे म्हशी वगैरे आलेले आहेत आणि बरेच दाखवलेले आहेत. अजून जरा दाखवतो, घोडे पण आहेत इथं.
आमच्याकडे बघा हे सगळे आहेत सिंगल आमलेट वगैरे असं. हे तर छान आहे बघा आपल्याकडे खांडोळी अंड्याचे. हां हां मॅगीची म्हणजे लहान मुलांसाठी जरा स्पेशल आहे, लहान मुलांना ते आवडणार.
बर,
आमच्या स्टॉलचं बघा नाव आहे वर, महिला बचत गटाचं आहे.
ओके. आणि हे काय घालता आता?
आता याच्यामध्ये पहिला असं स्पेशल मसाला आहे घरातला, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, हळद आणि आपला कांदा लसूणचा हे मसाला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, कांदा, थोडीशी मिरची आणि हे दे ह्याने असं बीट करायचं. छान फेटलं ना की जेवढं जास्त फेटल ना तेवढं छान फुगतंय.
इथे आता तीन दिवस भरपूर असते गर्दी.
हा
आजचा पहिला दिवस. आमचं बघा नवीन वाशी नाका, आपलं महादेव मिठाईच्या समोर आमचं सिजनेबल सगळं मटेरियल असते, दुकान आहे तिथे आमचं. आणि लवकरच का नाही म्हणजे कस्टमरची हे रिक्वायरमेंट आहे की दाबेली पण आमची स्पेशल असत्या, मग ते पण लवकरच चालू होणार आहे तिथे.
बर,
कस्टमर काय मागेल ते आमच्याकडे असते.
असं तुम्ही नेहमी स्टॉल वगैरे लावता काय?
होय होय, म्हणजे की दरवर्षी असते इथे.
बर, दरवर्षी असतंय.
आणि हे पण म्हणायचं अरुंधती ताई, म्हणजे जे आपल्या अरुंधती ताई आहेत त्यांचीच कृपा म्हणायची. बचत गटा थ्रू आम्हाला भेटतोय स्टॉल आणि त्याच्यातनं आम्ही लावतोय.
झालं काय हे आता झालं, आता इथला पार्ट ओके
हा, ही अंडा खांडोळी तयार आहे. तर ह्याला कट करायचं आहे. त्याच्यावर हा मसाला आणि वरणं ते खायला छान लागणार, टेस्टी.
रेडी झाली.
हा, रेडी झाल्या.
प्रणिता माळी असं नाव आहे यांचं आणि बचत गट आहे आणि हा स्टॉल आहे भीमा कृषी प्रदर्शन मध्ये. खांडोळी केली आहे, आपण टेस्ट करूया आता. गरम आहे. वा, खूप मस्त झाली आहे कोल्हापुरी टाईपची खांडोळी. यावर थोडा कांदा टाकला नाही का? आणि जरासा कांदा टाका बस. मला जरा कांदा जास्त खायची आवड आहे आणि मस्त आहे, नक्की ट्राय करून बघा, त्यांच्याकडे या. तर या ठिकाणी चिकन समोसा आहे, तळायचं काम चालू आहे. आणि किती रुपयाला चिकन समोसा? वीस रुपयाला चिकन समोसा आहे. तुमचं काय नाव आहे? रमाई चिकन समोसा यांच्या बाजूलाच आहे खांडोळीच्या. बरंच काय काय आहे. चाळीस रुपयाला ना?
हो, चाळीस. पाहून बघा आमची क्वालिटी कशी आहे ते.
शंभर टक्के मी बघणार, लोकांनाही सांगणार.
म्हणूनच सांगा, खाऊन बघा.
<laughs>
व्हिडिओ एक व्हायरल केलेला आहे, एक व्हिडिओ झालाय, दाखवतो तुम्हाला मी आता.
हा व्हायरल झालाय हा पण होऊ दे व्हायरल.
नाही होऊ दे.
कुठला बचत गट आहे तुमचा? काय?
समृद्धी
समृद्धी बचत गट. कुठला भाग, area?
Balaji park,
Balaji park. Okay. फक्त थालीपीठ आहे आणि काय आहे?
सोलकडी.
सोलकडी आहे.
असं बोला आणि टाक.
Chaitanya food blog, Chaitanya food blog. गरम गरम थालीपीठ आहे भीमा कृषी प्रदर्शन मध्ये बघू शकता, चाळीस रुपयाला थालीपीठ आहे.
ते बाळाला देते.
तर थालीपीठ घेतलेलं आहे, खूप छान आहे. या ताईंचं थालीपीठ आहे, कोल्हापूरमध्ये चालू होणार आहे थोड्या दिवसात, बचत गटातर्फे केलेलं आहे.
तुमचा नंबर द्या.
वा.
हा दे.